नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलेलो आहोत गोजी या गावचे प्रगतिशील शेतकरी श्री अनिलजी पांगोड यांच्या शेतामध्ये. त्यांनी 1 एकरमध्ये कांदा या पिकाची लागवड केली. त्यांनी कांदा या पिकामध्ये झायटोनिक नर्सरी किट आणि झायटोनिक ॲक्टिव्ह या उत्पादनाचा वापर केला. तर जाणून घेऊया त्यांचे अनुभव. नमस्कार दादा.
नमस्कार.
तुम्ही कांदा या पिकामध्ये झायटोनिक नर्सरी किट वापरली, त्याचा तुम्हाला काय फायदा वाटला?
मी कांदा या पिकामध्ये झायटोनिक नर्सरी किटचं ड्रेंचिंग केली पेरणीनंतर 20-22 दिवसानंतर. तर त्याचा फायदा असा झाला की कांद्यानी ग्रोथ बढिया केली आणि दुसरी गोष्ट म्हणजे माती जी आहे ते एकदम भुसभुशीत झाली आणि ते हिरवेगारपणा, त्यानंतर याचा बुंदा जो आहे कांद्याचा तो एकदम जाड झाला आणि विशेष म्हणजे रासायनिक खत कमी वापरायचं काम पडलं.
खूप कमी वापर.
खूप कमी वापरलं.
म्हणजे कमी रासायनिक खतामध्ये तुमचं
नर्सरी किटमुळे चांगलं उत्पादन आलं.
आणि तुम्ही त्यामध्ये झायटोनिक ॲक्टिव्ह हे उत्पादन वापरलं.
झायटोनिक ॲक्टिव्ह जे आहे ते मी कांद्यावर दोन स्प्रे घेतले वरचे फिप्रोनिलचे. त्याच्यासोबत झायटोनिक ॲक्टिव्ह वापरलं, त्याच्यामुळे एक स्टिकरचं काम झालं. दुसरी गोष्ट हिरवेगारपणा, पिवळा नाही पडला. आणि झायटोनिक ॲक्टिव्ह जे आहे ते मी कांद्याला दोन तणनाशक मारले, त्याच्यातसुद्धा मिक्स करून टाकलं प्रतिपंप 10 ml या हिशोबाने, तर कांद्यावर काहीही तणनाशकचा साईड इफेक्ट झाला नाही.
बिलकुल साईड इफेक्ट झालेला नाही.
कांदा पिवळा नाही पडला, हिरवागार आहे पूर्ण. आणि दुसरी गोष्ट अशी झायटोनिक ॲक्टिव्हची की औषध जे आहे ते पूर्ण तणनाशकासोबत वापरल्यामुळे तणाला परिपूर्ण लागलं.
परिपूर्ण लागलं. त्या औषधीचा परिपूर्ण फायदा झाला.
हा, आणि पिकावर दुष्परिणाम काहीच नाही.
काहीच नाही, पीक हिरवं तर बघू शकता शेतकरी बांधवांनो, अनिल दादांनी झायटोनिक नर्सरी किट आणि झायटोनिक ॲक्टिव्ह या उत्पादनाचा वापर केला आणि त्यांना खूप चांगला असा फायदा दिसून आला.
हिरवं कंच आहे.
तुम्ही तुमच्या पिकामध्ये झायटोनिक नर्सरी किट आणि झायटोनिक ॲक्टिव्ह हे उत्पादन वापरा आणि तुमच्या उत्पादनात वाढ घ्या. अधिक माहितीसाठी दिलेल्या क्रमांकावरती फोन करा. धन्यवाद, धन्यवाद दादा.